पिक विमा भरलेल्या या शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी अठरा हजार नऊशे रुपये. प्रत्येकी यादीत आपले नाव आहे का ते चेक नक्की करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या या लेखामध्ये जाणून घेणार आहोत की पिक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना प्रत्येकी किती लाभ मिळतोय. त्यासाठी आपल्याला एक रुपयात विमा भरणं आवश्यक आहे. maharashtra त दोन हजार सोळापासूनच्या खरीप हंगामापासून प्रधानमंत्री पिक विमा योजना ही योजना शेतकऱ्यांच्या हितासाठी सुरू करण्यात आलेली आहे. आत्ताच्या काळात सरकारने यामध्ये नवनवीन बदल केलेले आहेत. सरकारच्या नवीन बदलानुसार राज्यात सर्वसमावेशक पिक विमा योजना पुढच्या तीन वर्षासाठी राबवण्याचा maharashtra सरकारनं निर्णय घेतलेला आहे. अशा नवनवीन योजनेची माहिती आपण व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला मिळत असते, ती तुम्ही मिळवू शकता. तर पिक विमा योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आपल्याला एक रुपयामध्ये पिक विमा भरणं अत्यावश्यक आहे. सर्वसमावेशक पिक विमा योजना याविषयी सर्व माहिती आपण पुढील प्रमाणे जाणून घेऊ. तर दोन हजार सोळा ते दोन हजार बावीसपर्यंत राज्यात पिक विमा भरण्याची पद्धत अशी होती की शेतकऱ्यांना खरीप हंगामाचा पिक विमा भरण्यासाठी मूळ रकमेच्या दोन टक्के रक्कम भरावी लागत होते व रब्बी हंगामासाठी दीड टक्का रक्कम भरावी लागत होती. अशा दोन्ही पद्धतीने प्रत्येक हेक्टरी शेतकऱ्यांना नऊशे ते हजार रुपये खर्च लागत होता. परंतु सन दोन हजार तेवीस म्हणजेच यंदाच्या खरीप हंगामासाठी सरकारने एक रुपयामध्ये पिक विमा भरण्याची नवीन पद्धत सुरू केली व वरील लागणारी रक्कम शासन देणार. त्यामुळे राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांनी पिक विमा भरलेला आहे. पिक विमा खरीप हंगाम. खरीप हंगामातील भात, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, उडीद, तूर, मका, भुईमूग, कराळे, तीळ, सूर्यफूल, सोयाबीन, कापूस, खरीप कांदा या पिकांसाठी विमा संरक्षण लागू असेल. तर रब्बी हंगामात गहू, रब्बी ज्वारी, हरभरा, उन्हाळी भात, उन्हाळी भुईमूग, रब्बी कांदा या पिकांसाठी विमा संरक्षण लागू असेल. तुम्ही स्वतः पिक विमा योजनेच्या वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकता किंवा आपण सेतू सुविधा केंद्रावरती जाऊन देखील अर्ज करू शकता. प्रत्येक शेतकऱ्यांना पीक पाहणी करणं तसेच पिक विमा भरणं दोन्ही गोष्टी अनिवार्य आहेत. पिक विमा मिळणार का? तर गेल्या काही दिवसांपासून पावसाच्या खंडामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं दिसून आलं. अशातच त्यासाठी शेतकऱ्यांनी राज्य सरकारला आवश्यक ती कारणं सांगितली आणि अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने दड मारल्यामुळे तेथील दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. पिक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना पावसाच्या खंडामुळे पिक विमा मिळण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यासाठी आपल्याला योग्य विमा भरणं आवश्यक आहे. पावसाच्या खंडामुळे शेतकऱ्यांना नक्कीच पीक विमा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, राज्यात गेल्या काही दिवसांच्या पावसाच्या खंडामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे राज्य सरकारने नुकसान भरपाई म्हणून बारा लाख शेतकऱ्यांना प्रत्येकी सहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. आपल्याला देखील याचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्ही नजीकच्या सी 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 सेंटरला भेट देऊन याबद्दल माहिती निश्चितच जाणून घ्या. ही माहिती आम्ही मनाने सांगत नाही आहोत, ही माहिती वेबसाईटवरून घेण्यात आलेली आहे. त्यामुळे या संबंधीच तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर नजीकच्या सी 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 सेंटरला जाऊन तुम्ही प्रत्यक्षरित्या या सगळ्या गोष्टींची माहिती घेणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.